कल्पना करायची या ब्रह्मांडामधली shivshakti जी ओमच्या स्वरूपामध्ये सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश झालेला आहे. चंद्रस्वर आणि सूर्यस्वर याद्वारे ती आतमध्ये आलेली आहे. चैतन्यमयी Om रूपी shivshakti भरभरून आपल्या शरीरामधनं वाहत आहे. या चैतन्यमयी शक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. मूळ आधार असलेले हे चक्र आपल्या शरीराचा आधार खूप भक्कम आहे. या सक्षम देहामध्ये आपण एकदम तृप्त आहोत, समाधानी आहोत. ही भावना आपली दृढ झालेली आहे. मूलाधार चक्राची अधिदेवता श्री गणेशा हे या चक्रावर विराजमान झालेले आहेत. चार पाकळ्यांचे जास्वंदाचे लाल फूल आपण त्यांना अर्पण केलेले आहे. चार पाकळ्या या आपल्या अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव, त्या भावनांचे रूपांतर आत्मविश्वासात झालेले आहे. लाल रंगाची लमरूपी ऊर्जा या चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे इथल्या चक्राला जागृत होण्यासाठी मदत मिळत आहे. या चक्राशी संबंधित असलेले प्रत्येक अवयव, आपले दोन्ही पाय, त्यामधले सूक्ष्म अवयव, प्रत्येकाला ऊर्जा मिळत आहे, शक्ती मिळत आहे. शिवशक्तीचे सुंदर असे स्वरूप म्हणजे गणपती बाप्पा. त्यांचे आपण ब्रह्ममुहूर्तावर ध्यान करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचे आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करायचे. लम लम लम.
पृथ्वी ग्रह एक पवित्र ग्रह, त्याचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामधला अस्थिधातू ज्याला बळकटी मिळत आहे या वैश्विक शक्तीद्वारे, शिवशक्तीद्वारे. खूप आभार मानायचे या पवित्र ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवायचे. प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक पेशींना, प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे, लमरूपी ऊर्जा. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे लमद्वारे, ओमद्वारे. लम लम हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेमधून सक्षम गुडघ्यांवर Om काढा, लम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम गुडघ्यांचे, पारंपरिक reiki चिन्हांचे लमद्वारे. लम सावकाश दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवायचे. पूर्ण लक्ष आपल्या गुडघ्यांच्या खालच्या भागाकडे घेऊन या. प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. लाल रंगातली लमरूपी ऊर्जा भरभरून दोन्ही पायांमधनं वाहत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सक्षम अवयवाचे लमद्वारे. लम सावकाश दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवायचे. घोट्याच्या आतमध्ये असलेल्या प्रत्येक अवयवांना आपण reiki देतोय. प्रत्येकाचे खूप आभार म्हणायचे लमद्वारे. लम सावकाश दोन्ही तळपायांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर Om काढायचे, लम काढायचे, chokurei काढायचे. खूप आभार मानायचे सक्षम तळपायांचे, reiki चिन्हांचे लमद्वारे. लम पृथ्वी तत्वरूपी धार्मिक स्थळांचे खूप आभार ज्यांना आपण भेटी देत आहोत. या प्रत्येक पवित्र स्थळांमध्ये आहे लमरूपी पृथ्वी तत्वरूपी भरभरून ऊर्जा. प्रत्येक धार्मिक स्थळांचे खूप खूप आभार. पवित्र पृथ्वी ग्रहाचे खूप खूप आभार. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्या जलांमध्ये अशी शक्ती आहे, आपल्या पूर्ण शरीराची आंतरिक बाह्य शुद्धता करण्यासाठी या खूप सक्षम आहेत, शक्तिशाली आहेत. या जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे खूप आभार ज्यांच्याद्वारे आपल्या शरीराची विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेली विषद्रव्य शरीराबाहेर फेकल्या जात आहेत. कल्पनेमधून स्वाधिष्ठान चक्रावर Om काढा, वम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा.
खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. चंद्रनाडीचे, चंद्रग्रहाचे खूप आभार. जलतत्वाद्वारे ज्याप्रमाणे शीतलता शरीराला मिळत आहे, त्याप्रमाणे चंद्रनाडीद्वारे आपल्याला आंतरिक शांतता, मनाला शांतता मिळत आहे. खूप आभार मानायचे चंद्रतत्वाचे, चंद्रनाडीचे. ओमद्वारे. साक्षात ब्रह्मदेवांचे स्थान असलेले स्वाधिष्ठान चक्र. ब्रह्मदेवांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. आकार रूपी ब्रह्मदेव या चक्रावर विराजमान झालेले आहेत. त्यांचे खूप आभार मानायचे. सुंदर असा केशरी प्रकाश, जणू ब्रह्मदेवांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षणाला इथल्या सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. आकार रूपी ब्रह्मदेवांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. सुंदर पिवळा प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर पवित्र सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. सक्षम अग्नितत्वाद्वारे पचन संस्था अगदी व्यवस्थित काम करत आहे.
पचन संस्थेमधील प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून प्रत्येक अवयवावर Om काढा, लम काढा, chokurei काढा, रम काढा. खूप आभार या सक्षम चक्राचे बीजाक्षर ओमद्वारे. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी तत्वरूपी उकाररूपी वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या पवित्र ब्रह्ममुहूर्तावर ओमद्वारे. खूप आभार सक्षम अग्नितत्वाचे प्रत्येक क्षणाला. अनाहत चक्र शिवशक्तीचे स्थान, हिरवा प्रकाश या स्थानावर पडलेला आहे. त्या हिरव्या प्रकाशामध्ये Om रूपी शिवशक्तीला बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे ओमचे. सक्षम वायुतत्व, त्याची आधिदेवता पवनपुत्र हनुमानजी यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शिवशक्तीचे उग्र स्वरूप, त्यांचे आज आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत आणि सक्षम फुफ्फुसांद्वारे भरभरून shivshakti या चक्रामध्ये वाहत आहे. सक्षम वायुतत्वाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
प्रत्येक क्षणाला श्री हनुमानजींचे खूप आभार मानायचे. डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. सक्षम हृदयाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. दुसऱ्याबद्दल सातत्याने चांगल्याचा विचार, त्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. या ब्रह्मांडातील दैवी शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. प्रत्येक श्वासाला आपण ऊर्जा प्रदान करत आहोत. शिवशक्तीचा आशीर्वाद प्रत्येक श्वासाला मिळत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे ओमद्वारे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आकाश तत्व जे सामावले आहे आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, साक्षात आदिमाया आदिशक्ती श्री पार्वती देवी यांचे सुंदर असे स्वरूप, बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे, ब्रह्मपुत्रीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर विविध आकाश तत्वरूपी ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने खूप आभार मानायचे बुद्धीच्या देवतेचे, देवी सरस्वतींचे ओमद्वारे.
मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. सक्षम सुषुम्ना नाडी, तिच्यावर असलेली सातही चक्र जी व्यवस्थित काम करत आहे, या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीशी आपण सगळेजण एकरूप होत आहोत ओमद्वारे. दोन्ही खांद्यांवर दोन्ही हात ठेवा. प्रत्येक कर्म आपण व्यवस्थित विचारपूर्वक करत आहोत, ज्याचा हिशोब इथे ह्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहे. आपल्या वागण्यामध्ये शुद्धता, बोलण्यात शुद्धता, आपल्या विचारांमध्ये शुद्धता आलेली आहे. खूप आभार सक्षम दोन्ही खांद्यांचे, चित्रगुप्तांचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. दंडाच्या आतमध्ये असलेला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला शिवशक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकाची कार्यक्षमता वाढलेली आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही हातांवर Om काढा, लम काढा, chokurei काढा, सेहेकी काढा. खूप आभार दोन्ही सक्षम हातांचे ओमद्वारे. दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या reiki गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्त गुरु माऊली, त्यांचे विविध अवतार, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे ओमद्वारे. मकार रूपी shivshakti चे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्याच गोष्टींचे श्रवण आपण करत आहोत. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम कारणांचे ओमद्वारे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर हात ठेवायचे. सक्षम सहस्त्रहार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. या ब्रह्मांडात असलेल्या परमतत्वरूपी shivshakti चे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत ओमद्वारे.
सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहे. या चांगल्या विचारांचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर Om काढा, लम काढा, chokurei काढा. खूप आभार मानायचे प्रत्येक न्यूरॉनचे, वैश्विक शक्तीचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात समोर ठेवायचे. कल्पना करायची shivshakti जी ह्या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात आहे, ओमच्या स्वरूपात आहे, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे आजच्या पवित्र दिवशी. सुंदर असा जांभळा प्रकाश, त्या जांभळ्या प्रकाशामध्ये आपल्या स्वतःला बघा. आपल्या आजूबाजूला सगळीकडे शिवशक्तीचे स्वरूप आपल्याला दिसत आहे. या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार ओमद्वारे.
shivshakti चे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला Om रूपी shivshakti चे खूप खूप आभार. या shivshakti च्या आशीर्वादाने आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. ब्रह्मा विष्णू महेश्वर ज्या ठिकाणी आहेत त्या दत्तगुरु माऊलींना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर तत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत ओमद्वारे.